नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील गजानन महाराजाच्या पालखीचं स्वागत करतानाची. तेर येथील ग्रामस्थांनी आपल्या आपल्या शेतामध्ये पालखीचं स्वागत केलेलं आहे आणि पालखीतील वारकऱ्यांना फराळाचं वाटप केलेलं आहे. अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
पालखीच्या वारकऱ्यासाठी राजगिरीचे लाडू वाटप करायला चालू आहे. आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
तुमचं नाव सांगा.
जनक कर्नावर.
कुठलं गाव?
तेर, तेर.
तेर. परंतु तुम्ही वारकऱ्यासाठी
चला बोला.
हे राजगिरीचे लाडू वाटप चालू केलंय.
बोला.
ही अशी सेवा कधीपासून करतो तुम्ही? किती वर्ष झाले?
10-12 वर्ष होऊन गेले.
बर बर. आणि मग ही सेवा करण्यात तुम्हाला एक आनंद मिळतोय काय?
आनंद.
तिकडे बघा.
वारकरी जी पालखीच्या जे पालखीत वारकरी आहेत त्यांची सेवा करणं, त्यांना फराळाचं हे करणं.
आमचे वाडवडिलांनी जे सुरुवातीला केलेलं होतं ते आम्ही पुढे तसंच चालवायला लागलो.
आता अजून किती वर्ष चालणार पुढं?
जोपर्यंत होतं तोपर्यंत चालवणार.
म्हणजे तुम्ही चालणार, आता तुमच्या पुढं
आमची मुलं बाळा चालवणार. आम्हाला जे आमच्या आई वडिलांनी संस्कार केले तीच आमची मुलं पुढे संस्कार करणार, त्यांच्यावर पण होणार.
याच्यामध्ये एक आत्मिक समाधान भेटतंय.
आहे, आहे. हो हो हो, निश्चित.
पाहतो या ठिकाणी इथं पोलीस गाडी आहे आणि पोलिसांना पण फराळाचं दिलं जातंय. पोलीस गाडी असो, सर्व वारकरी वारकऱ्यांना आणि सर्वांनाच इथं यांच्या महिला पण आहेत, आपण त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊ. ओ ताई, काय तुमचं नाव सांग, नाव नाव सांगा नुसतं.
प्राजक्ता सुरेश मारवाटे.
कुठलं गाव?
गोरेवाडी.
गोरेवाडी. मग इथं आता इथं हे आता ह्यांनी वारकऱ्यांना हे वाटप चालू केलंय, तर तुम्ही कसं म्हणजे गोरेवाडीच्या इथं?
म्हणजे यांचे मामा आहे ते.
हा, मग तुझं आपलं नातेवाईकाच्या इथं चालू आहे तर दर्शन घेण्यासाठी इथं यावं असं आलेलो.
हो. हो.
काय वाटतं आता हे दिंडी, एवढी मोठी दिंडी आहे, एवढे वारकरी आहेत आणि सर्वांना इथं राजगिरीचे लाडू द्यायला चालू आहे.
हे सगळं बघून छान आनंद वाटतो.
समाधान, एक आत्मिक समाधान वाटतं.
हो, एक समाधान.
तर आपण पाहतोय यांचे नातेवाईक पण या ठिकाणी आलेले आहेत. हे वारकऱ्याची सेवा करावी, वारकऱ्यांना वाटप करावं, त्यासाठी नातेवाईक पण या ठिकाणी येऊन त्यांना मदत करत आहेत. दिदे, दिदे, तुझं नाव सांग. इथं काही छोटे छोटे वारकरी पण बालक इथं सेवेसाठी आलेत, आपण त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुझं नाव सांग.
गायत्री धनंजय नाईकवाडी.
कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला. कुण्या शाळेत?
महाराष्ट्र संत विद्यालय तेर.
इथं आहे का? मग आता इथं कशाला आली?
म्हणजे माझं गावच आहे इथं, शेत आहे इथं, म्हणून आम्ही वारकऱ्याची सेवा करण्यासाठी आलो.
हा, इथं तुझं शेत आहे का?
हा.
म्हणजे वारकऱ्याला हे आता तुम्ही लाडू वाटप करला हे ते करण्यासाठी आली. बर, मग आता पालखी ती आता पालखीचं दर्शन घेतल्यावर गजानन महाराजाची पालखी आहे, मग त्या गजानन महाराजाला काय मागणार आता दर्शन घेतल्यावर?
हा. काय मोठं शिक्षण, म्हणजे
शिक्षण होऊ दे, चांगलं शिक्षण, चांगलं शिक्षण होऊ दे. Okay, thank you. तर या ठिकाणी पाहतोय आता पालखी जवळ आलेली आहे आणि पालखीचं दर्शन करण्यासाठी हे शेतकरी, इथले शेतकरी शेतातच पालखीचं दर्शन करणं आणि वारकऱ्यांची होईल तेवढी सेवा करणं यासाठी इथं थांबलेले आहेत. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.